प्राध्यापक लक्ष्मण हाके हे सुद्धा आपल्या सोबत आहेत. लक्ष्मणजी, स्वागत आहे आपलं एनडीटीव्ही मराठीमध्ये. आलेला जो निर्णय आहे सर्वोच्च न्यायालयाचा, समाधानी आहात का?
खरं तर मी तात्पुरता समाधानी आहे. आज जो सन्माननीय न्यायालयाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि ओबीसींना एक आव्हान करतो की चला, निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या पेंडिंग होत्या आणि लोकल बॉडीज मधला कामकाज हे ठप्पपणे थांबलेलं होतं आणि त्यामुळं मी हार्दिक असं स्वागत करेन. आणि जी काही क्लिअर एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस सालापर्यंत ज्या पद्धतीनं ओबीसी रिझर्वेशन होतं त्या पद्धतीनं जो निर्णय दिलाय त्यामुळं मी माननीय न्यायालयाचं स्वागत करेन.
अगदी. पण सगळ्यात महत्वाचं या अनुषंगानं आणखीन एक महत्वाचा मुद्दा येतो, ते म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं असंही म्हटलंय की पन्नास टक्क्यापेक्षा जास्तही आरक्षण जाऊ शकतं आणि त्या संदर्भात सुद्धा महत्वाचा निर्णय येत्या काळात होऊ शकतो. याकडे कसं पाहताय?
हे बघा, पन्नास टक्क्याहून ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या कन्सिस्टन्सीमध्ये आदिवासींची संख्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रपोर्शन प्रमाणे जास्त जागा ऑक्युपाय करते त्याच वेळी ते पन्नास टक्क्याच्या वरती जात आहे. पण बाकीच्या ठिकाणी उर्वरित महाराष्ट्रामध्ये आता ज्या नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी बहुल जिल्ह्यामध्येच हा प्रश्न उद्भवतोय, पण बाकीच्या ठिकाणी न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून निवडणुका घ्यायला काही हरकत नाही.
नक्कीच
असं असं मला वाटतं.
अगदी. पण आणखीन एक महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे मराठा आरक्षणाचा, कारण मराठा समाजाला सुद्धा ओबीसीमध्ये सामावून आरक्षण दिलं जावं अशी एक महत्वाची मागणी केली जातीये. त्या अनुषंगानं तुम्ही कसं पाहताय, येत्या काळात असे काही बदल दिसू शकतात का?
नाही नाही, हे बघा, मराठा समाजाचं बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे बॅकडोर एंट्री जी महाराष्ट्रामध्ये जे काय आता साडेआठ लाख सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत, मी ओबीसी बांधवांना आव्हान करेन, जरी यांनी सर्टिफिकेट काढले असतील ते व्हॅलिड न होता ते निवडणुकीला सामोरे जाऊ शकतात. परंतु मी मूळ ओबीसींना विनंती करेन की अशा बोगस कुणब्यांना तुम्ही या प्रक्रियेपासून बाजूला ठेवलं पाहिजे. ओबीसीनी ओबीसीलाच मतदान केलं पाहिजे, अशा आशयाचं आव्हान मी महाराष्ट्रातल्या ओबीसींना करेन.
लक्ष्मणजी, मुळात असं असतं की हे जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या पक्षांपेक्षा सुद्धा त्या स्थानिक विषयांवरती जास्त अवलंबून असतात. या विषयांना जास्त हात घातला जाईल अशा स्वरूपाच्या या निवडणुका होतील का खरंच, की पुन्हा एकदा ह्याच आरक्षणाच्या मुद्द्यावरनं आम्हाला राजकारण पाहायला मिळेल?
निश्चित स्थानिक मुद्द्यावर निवडणुका लढल्या जातात हे मला मान्य आहे, पण ओबीसींचं जे काही रिप्रेझेंटेशन आहे, जे सोशली बॅकवर्ड आहेत, ज्यांच्या बाबतीत सोशली डिस्क्रिमिनेशन झालंय, अशा लोकांचा न्याय हक्क हिरावून घेऊन परत रुलिंग कम्युनिटी असणाऱ्या, डॉमिनेटिंग कम्युनिटी असणाऱ्या, राजकारणात प्रतिनिधित्व असणारी लोक जर सर्टिफिकेट काढून मूळ ओबीसींचे हक्क हिरावून घेत असतील तर या प्रश्नावर ओबीसीनी आवाज उठवायचा नाही का?
हम्म
त्यामुळे या बोगस कुणब्यांना किंवा बोगस ओबीसींना येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये ओबीसी योग्य ती जागा दाखवेल.
अगदी. हाकेजी, तुम्ही कुठून उभे राहणार काही ठरवलंय का?
मी स्थानिक स्वराज्य संस्थांना निवडणुकीला उभं राहणार नाही. मी महाराष्ट्र लेवलला काम करतो. मी कुठल्या लोकलला लोकल बॉडीजमध्ये जाऊन लोकलचे प्रश्न मी मान-, माझी माणसं उभी असतील ना, आम्ही त्यांना सपोर्ट करू ना.
बर
आम्ही शंभर झडपी सदस्य कसे निवडून येतील आमच्या विचाराचे, मूळ ओबीसी, त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही आवाज उठवू ना. त्यामुळे मी कुठल्या निवडणुकीला उभं राहायचा प्रश्नच उद्भवत नाही.
बर पण तुम्ही जसं म्हणताय की ओबीसी निवडून आणण्यासाठीचे प्रयत्न मात्र तुम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहात, कोणकोणत्या भागातला प्रचार प्रामुख्यानं कराल? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, चार महिन्याच्या आत निवडणुका घ्या असं सांगितलेलं आहे. सध्याच्या पावसाळ्याची परिस्थिती पाहता, महाराष्ट्रात जो पाऊस येत्या चार महिन्यात असेल ते पाहता, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की सरकारकडनं काही वेगळं निवेदन दिलं जाईल निवडणुका उशिरा घेण्यासंदर्भात?
निवडणूक आयोग त्यावरती ठरवेल आणि निवडणूक आयोगाची समर्थता, त्यांचं एकूण पावसाळा वगैरे या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोग योग्य तो अभ्यास करेल आणि त्यानुसार डिक्लेरेशन देईल आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाधीन राहून त्यांना विनंती करून मागं पुढं होऊ शकतो एखाद दुसरा महिना, पण खूप दिवसापासून पाच वर्ष सहा वर्ष एवढ्या कालावधीमध्ये निवडणुका झालेल्या नाहीत. आणि स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, त्यामुळं खूप दिवस झालं ही खोळंबलेली प्रक्रिया आहे. लोकशाही आहे की नाही? मग महाराष्ट्राच्या मागून बिहारनं कास्ट वाईज सेन्सस केला, कास्ट वाईज सेन्सस म्हणण्यापेक्षा socio economical empirical data collect करायचा प्रयत्न केला, उत्तराखंडनं केला, तेलंगणानं केला, कर्नाटकानं केला. पण ज्या महाराष्ट्राच्या प्लॅटफॉर्मवरती हा निकाल आलेला होता तो फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणारा महाराष्ट्र मात्र इम्पेरिकल डेटा कलेक्ट करायला कचरतोय किंवा त्या शिंदे समितीच्या माध्यमातून बोगस सर्टिफिकेट इश्यू केली जात आहेत महाराष्ट्र शासनाच्या संरक्षणात. मला सांगा, शिंदे समितीच्या जर नोंदी सापडल्या असल्या तर ते सोशली बॅकवर्ड आहेत की नाही हे तपासायचा अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाला आहे. हे स्वतः शिंदे समितीने डिक्लेअर केलेलं आहे, तरी सुद्धा हे सर्टिफिकेट इश्यू कसे काय केले जातात या लोकांना? हे न उलगडलेलं कोड आहे मला महाराष्ट्राच्या या पातळीवरती, कारण असे सर्टिफिकेट इश्यू करण्याचा अधिकारच नाहीये. आणि हे बघा, निवडणुकीला हे बोगस सर्टिफिकेट घेऊन पुढे निवडणुकीला सामोरे जाणार आणि पुन्हा यांची सर्टिफिकेट रद्द होणार, हे मी लिहून देतो तुम्हाला. पण महाराष्ट्रामध्ये जो चाललाय तो अनागोंदी कारभार चाललाय. आठ लाख पंचवीस हजार सर्टिफिकेट इश्यू केले गेलेले आहेत आणि मग आमदारांचे, खासदारांचे चेले चपाटे, कारखानदारांचे चेले चपाटे, ज्यांच्याकडे पैसा आहे, मॅन मनी मसल पॉवर आहे, तीच लोक पुन्हा निवडणुकीला उभं राहणार. आणि मग गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हाटकर, धनगर, सनगर, वंजारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, बेरड, बेडर, रामोशी ही माणसं त्यांच्या स्पर्धेत कशी टिकतील हो? ही माणसं कशी महापौर होतील एखाद्या ठिकाणी? ही माणसं कसा एखादा नगरसेवक यांचा निवडून येईल? या माणसांचा कसा एखादा पंचायती मेंबर होईल? परत हीच माणसं जशी महाराष्ट्राच्या विधानसभेला निवडून येतात, लोकसभेला निवडून येतात, तसाच मराठा समाज परत या पंचायत राज समिती, पंचायत राज निवडणुकांमध्ये परत मोनोपॉली निर्माण करेल. आणि ज्या सामाजिक न्यायासाठी संविधानानं या ओबीसीना मंडल आयोगाच्या माध्यमातून रिझर्वेशन दिलं ते मात्र दुर्दैवानं या महाराष्ट्रात संपण्याच्या मार्गावर आहे.
नाही, पण तुम्ही म्हणताय ज्याला बोगस सर्टिफिकेट असा तुम्ही उल्लेख करताय ते जर शासनाच्या अधीन राहून अधिकृत असेल तर ते तुमच्या समोर उभे राहणार, निवडणुकात राहणारच.
कसं अधिकृत? मला एक सांगा, मला एक सांगा, रेव्हेन्यूचं सर्टिफिकेट रेव्हेन्यू मध्ये नोंद सापडली म्हणजे हे ओबीसी आहेत आणि हे सोशली बॅकवर्ड आहेत हे प्रूव्ह करण्याचा अधिकार शिंदे समितीला कुणी दिला? हा अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाचा आहे.
हम्म.
स्वतः सेल्फ डिक्लेअर्ड सांगितलंय शिंदे समितीनं की आम्ही नोंदी साप शोधण्याचं काम आमचं आहे, पण हे मागास का नाहीत मागास हे ठरवण्याचा अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाचा आहे आणि तुम्ही सर्टिफिकेट इश्यू करताय टेबल लावून, हा कुठला न्याय आहे? हे महाराष्ट्रामध्ये घटनेशी द्रोह आहे. महाराष्ट्रामध्ये घटनेची पायमल्ली होती आणि ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करण्यात इथलं लोकनियुक्त सरकार कमी पडतंय. हे मी राज्य मागासवर्ग आयोगावर काम केलेला माणूस आहे म्हणून मी हे महाराष्ट्राला ओरडून सांगतोय, पण कोणीही ऐकायला तयार नाही.
हम्म.
झुंडशाहीच्या जोरावर कोणतरी उठतो आणि उपोषणाला बसतो काय, आणि असं झालं तसं झालं, लाखो कुणबी सापडले, एवढे सापडले, दोन कोटी सापडले, हे काय चाललंय? हे कायद्याचं राज्य आहे. याला आम्ही चॅलेंज केलेलं आहेच, त्याच्याही हिअरिंग होणं बाकी आहे.
बर, पण आता येत्या काळामध्ये तुम्ही जसं म्हणताय की ह्या सगळ्यांची पुन्हा एकदा समोर ते उभे ठाकणारच आहेत आणि ते समोर येणार, निवडणुकांच्या काळामध्ये हा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण होणार, त्यावर काय कशा पद्धतीने मार्ग काढणार आणि तुम्ही कोणाकडे आता दाद मागणार?
हे बघा, निवडणुका ह्या निवडणुका ह्या स्वायत्त संस्थेमार्फत होतात, तिथं असले कोणाचे काहीही लाड चालत नाहीत. निवडणुकीला त्यांना सामोरच जावं लागेल. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस सालामध्ये ज्या पद्धतीनं ज्या पर्सेंटाईलमध्ये जे जे ओबीसींना रिझर्वेशन मिळत होतं त्यानुसार निवडणुका होतील. आमच्या समोरचा एक धोका फक्त हाच आहे की जे काही बोगस कुणब्यांचे दाखले घेऊन जे ओबीसी आता निवडणुकीला उभे राहतील ते मात्र गावगाड्यातल्या भटक्या विमुक्तांचा, ओबीसींचा, बलुतेदार आलुतेदारांचा हक्क हिरावून घेतील आणि या माणसांना न्यायापासून प्रलंबित ठेवतील. पण आम्ही रस्त्यावरची लढाई लढणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही ओबीसींना आव्हान करू, आम्ही एस सी एस टी बांधवांना आव्हान करू की ज्या ओबीसी प्रवर्गामध्ये खऱ्या ओबीसीलाच तुम्ही मतदान करा, बोगस ओबीसींना तुम्ही मतदान करू नका. हे आम्ही रस्त्यावरच्या लढाईमध्ये लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही या लोकांना आव्हान करू.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद लक्ष्मण हाकेजी आमच्याशी बोललात त्यासाठी.